टिटवाळ्यात घर शोधताय, तेही लाल विटेचं? आ जाओ, दिखा दूंगा. R K construction तुमच्यासाठी घेऊन आलंय लाल विटेचं बांधकाम, ते स्टेशन पासून दहा मिनिटांच्या अंतरावर. घर बांधणीपासून ते फ्लॅट डिझाईनपर्यंत आर के कंस्ट्रक्शन तुमचं स्वप्न साकार करतं. एक घर जिथे प्रत्येक क्षण आनंदाचा असेल, शांती आणि निसर्गाच्या सानिध्यात. टिटवाळ्यामध्ये असलेला एक असाच अनोखा प्रकल्प SHREE GAJANAN HEIGHTS, R K कन्स्ट्रक्शनचा एक जबरदस्त बांधकाम प्रकल्प तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी. प्रत्येक घर हे बांधकामाच्या नव्या तंत्रज्ञानासह तयार केलेलं आहे. रेड ब्रिक वर्क म्हणजेच टिकाऊपणा आणि मजबूतीची हमी. आणि महत्त्वाचं म्हणजे हा परिसर आहे नॉन फ्लोटेड एरिया, ज्यामुळे आपलं घर राहील सुरक्षित कोणत्याही नैसर्गिक आपत्तीपासून. तुमच्या आरोग्याची काळजी घेत आम्ही देतोय चोवीस तास पिण्याचं पाणी पुरेशा पाण्याच्या व्यवस्थेसह. पाण्याच्या गरजांसाठी अंडरग्राऊंड आणि ओव्हरहेड टाकी आणि बोरवेलद्वारे पाण्याचं नियमित वितरण. सोयीसाठी प्रत्येक इमारतीमध्ये असलेली पॉवर बॅकअप लिफ्ट आणि सर्व खोल्यांमध्ये आधुनिक मल्टीप्लाय फ्लोरिंग टाईल्स, जी तुमचं घर अधिक सुंदर आणि आधुनिक बनवते. याशिवाय हॉल आणि बेडरूममध्ये टी व्ही पॉईंट्स, इन्व्हर्टर आणि ए सी पॉईंटची खास व्यवस्था आहे, ज्यामुळे तुमचं घर तंत्रज्ञानाच्या दृष्टीने परिपूर्ण आहे. आणखी खास तुमचं स्वयंपाकघर, डेकोरेटिव्ह मार्बल किचन म्हणजे स्वयंपाकघराला दिलेला एक आकर्षक लुक आणि स्वयंपाकघराच्या भिंतीवर लॉफ्ट हाईटपर्यंत टाईल्स ज्या टिकाऊ असतील. घराचं प्रवेशद्वार जे आतल्या प्रत्येक दरवाजासाठी वापरलेले डेकोरेटिव्ह लॅमिनेट्स म्हणजेच घराच्या सौंदर्यात भर पडणारे दरवाजे. खिडक्यांमध्ये वापरलेल्या पावडर कोटेड स्लायडिंग विंडोज मार्बलच्या फ्रेमिंगसह, ज्यामुळे घरात आलिशानपणा येतो. तुमचं घर सुरक्षित ठेवणं ही आमची जबाबदारी. त्यासाठी आमच्या प्रकल्पात आहे C C T V camera, ज्यामुळे तुमचं घर आणि परिसर राहील सुरक्षेच्या नजरेत. तुमचं घर फक्त चार भिंतींमध्ये सीमित नाही, तर त्याच्या सभोवतालच्या सुविधांनी ते परिपूर्ण होते. शाळा आणि महाविद्यालयांच्या जवळ, बँक आणि एटीएमच्या सोयीसह आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही राहाल निसर्गाच्या सानिध्यात, जे महामार्गाच्या उत्तम कनेक्टिव्हिटी असलेल्या ठिकाणी आहे. शिवाय श्री गजानन महाराजांच्या मंदिराच्या अगदी जवळ. तुमच्या स्वतःच्या घराचं स्वप्न आर के कंस्ट्रक्शन सोबत साकार करा आणि मिळवा दिवाळी आकर्षक गिफ्ट्स. मग वाट कसली बघताय? आताच आर के कन्स्ट्रक्शनशी संपर्क साधा आणि तुमच्या आवडीचे गिफ्ट्स मिळवा.